विजेचा शॉक लागल्याने वेळवी येथे म्हैस गतप्राण. दापोली तालुक्यातील गावांमध्ये तसंच रस्त्यांवर महावितरणची केबल लोंबकळत असल्याचे अनेकदा आपण पाहतोच. या लोंबकळणाऱ्या केबल्सना कोणीच वाली नसतो, कधी त्या तुटलेल्याही असतात. अशीच एक घटना दापोली तालुक्यातील वेळवी येथे घडलेली आहे. वेळवीमध्ये अ, वायरचा शॉक लागल्याने चरत असलेल्या एका म्हशीला आपला प्राण गमवावा लागला आहे. वेळवी गावात राहणाऱ्या सुनीता विलास दळवी यांच्या आठ महिन्याच्या गाभण म्हशीला विजेचा शॉक लागून त्यांची म्हैस दगावली आहे. वेळवी येथील मराठवाडी येथे ही घटना घडली. या ठिकाणी पोलवरील तार तुटून खाली माळरानातील गवतामध्ये पडली होती. त्यावेळी तेथे चरत असलेल्या म्हशीला तुटलेल्या तारेचा स्पर्श झाला आणि तारेचा स्पर्श होताच म्हैस जमिनीवर कोसळली. यावेळी तिथे असलेले विलास दळवी यांना देखील विजेचा झटका बसला, परंतु ते त्यातून बचावले. मग त्यांनी इतर म्हशींना बाजूला केले. यावेळी घटनास्थळी सरपंच रणजित दळवी, तलाठी पाटील, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर लोंढे तसंच पोलीस पाटील रेवा झगडे, महावितरणचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.